कोणतंही आंदोलन असो किंवा एखादा मोर्चा असो, आपण ते आंदोलन कुणासाठी उभा करतोय, जर त्यांचा फायदा न होता इतर कुणाचा फायदा होत असेल तर समजून जा आपली वाट चुकलेली आहे. आपल्याला आज याच विषयावरती बोलायचं आहे मित्रांनो. तो व्हिडिओचं टायटल तुम्ही बघितलं, तुम्ही व्हिडिओ बघून तुम्ही व्हिडिओवरती आला, तुम्ही निराश होणार नाहीत. मित्रांनो, रामकृष्ण हरी आणि सर्वांचं मी स्वागत करतोय परत या आपल्या एका नव्या आणि अतिशय महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये. मी स्वतः जातीने मराठा आहे, धर्माने हिंदू आहे आणि राष्ट्रीयत्वानं भारतीय आहे, भारतीय हिंदू मराठा आहे. पण जे काही गोष्टी चालतात मित्रांनो, त्या गोष्टी आपण फक्त भावनिक विचार करून चालणार नाही. काही गोष्टीच्या बुडापर्यंत गेला पाहिजे, ते मराठ्यांनाही आणि ओबीसीने सुद्धा. ह्या दोघांनी समजून घ्यायला हवं की आपण एक भारतीय आहोत आणि आपण एक हिंदू आहोत. आणि आतापर्यंत जातीवर आपल्यावरती लोकांना अधिराज्य गाजवलंय आणि आताही जातीवरच आपल्याला फक्त मोहरा बनवला जातोय. आज आपल्याला याच विषयावरती सविस्तर बोलायचं आहे की जरांगे पाटलांच्या या आंदोलनावरती नेमकं प्रकाश आंबेडकरांनी जे काही ट्विट केले, वक्तव्य केलंय, ते कितपत योग्य आहे आपल्याला हेच पडताळून बघायचं आहे. त्यामुळे तुम्हाला सांगितलं की व्हिडिओ डोके शांत ठेवून बघा. कुणाला माझा राग येईल यामध्ये बोलण्याचा, त्या रागही मी स्वीकारतो मित्रांनो, तुमच्या भावनेचा मी आदर करतो. ठीक आहे. आता जरांगे पाटलांच्या ह्या आंदोलनाविषयी नेमकं प्रकाशजी आंबेडकर एकेकाळी त्यांनी जरांगे पाटलांना पाठिंबा दिला होता मराठा आरक्षणासाठी, त्यांचं नेमकं म्हणणं काय आहे ते बघू, कारण त्यांचे वक्तव्य मला पटलं म्हणून तुमच्यापर्यंत मी शेअर करत आहे. हा, त्यांचं म्हणणं असं आहे, manoj jarange patil तुम्ही मराठ्यांच्या आरक्षणासाठी सरकार विरुद्ध लढत आहात, पण सरकारमध्ये कोण आहे? आताच्या सरकारमध्ये एकनाथ शिंदे, अजित पवार, राधाकृष्ण विखे पाटील, अशोक चव्हाण, नारायण राणे सारखे प्रस्थापित मराठा आहेत. अगदी बरोबर आहे. ह्या सरकारमध्ये फक्त देवेंद्र फडणवीसच नाही, यांच्या मते यांना मागच्या वेळेस एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री असतानाही देवेंद्र फडणवीस दिसले होते आणि त्यांना आत्ताही तो एकमेव व्यक्ती दिसतोय. तो व्यक्तीच तिकडे शरद पवारांनाही दिसतोय ते 14पासून, ते आत्ताही शरद पवारांना राजकारणामध्ये फक्त त्यांचा आडसर हा देवेंद्र नावाचा फडणवीस दिसतोय. या ठिकाणी ब्राह्मणवाद, ब्राह्मणाचा चळवळ, ब्राह्मण ह्या गोष्टी कुठल्या मॅटर नाही करत, फक्त देवेंद्र नावाचा फडणवीस हा प्रॉब्लेम करतोय. कारण हा देवेंद्र नावाचा फडणवीस सध्या चाणक्य म्हणून ह्या राजकारणामध्ये हिऱ्यासारखा चमकत आहे, असं माझं वैयक्तिक मत आहे. तुमचं मत हे वेगळं असू शकतं, माझं विश्लेषण, माझा अभ्यास मला हेच सांगतं.
आणि ह्या सरकारमध्ये पूर्वीही प्रस्थापित श्रीमंत कारखानदार, कारखाने त्यांचे आहेत, मोठे मोठे शिक्षण संस्था मोठ्या मोठ्या आहेत, दुग्ध संघ आहेत, असे धनाढ्य बलाढ्य मराठे हे सरकारमध्ये प्रस्थापित होते. पूर्वीच्या काळामध्येही 14च्या पूर्वीही 14 नंतरही. त्यानंतर सांगतो मला 2021 मध्ये कोण होतं? उद्धव ठाकरे, शरद पवार हेच सगळी मंडळी होती. यामध्येही हे उच्च पदावरती जास्त हे मराठे प्रस्थापितच होते. ही गोष्ट कोणीही अमान्य करू शकत नाही. शासन हे काँग्रेसचं असो किंवा भाजपचं असो, कुणाचंही असो, तर जास्तीत जास्त संख्या, जास्तीत जास्त प्रस्थापित हे मराठे होते, ही मान्य करावंच लागणार आहे. आता 1982 मध्ये अण्णासाहेब पाटलांनी लढा उभारला होता, तोही त्यांनी गरीब मराठ्याविषयी उभारला होता. त्यांनी म्हणले की आमचा समाज हा मोठा आहे, कारखानदार आहे, पण जे गरीब आहेत त्या गरिबांचं नेमकं करायचं काय? मग त्यांच्या मरणोत्तर अण्णासाहेब पाटील नावाची जी आर्थिक महामंडळ उभारलंय, तुम्हाला आपल्याला AWS आरक्षण दिलं होतं, ह्या सगळ्या गोष्टी ह्या सुरळीत चालल्या होत्या आणि चालल्या आहेत. आणि हे सगळे केले कोण माहितीये का? हे सगळं त्याच देवेंद्र नावाच्या फडणवीसांनी केलेलं आहे, हे विसरू नये. आता पुढचं बघा, 2.5 वर्षापूर्वी महाविकास आघाडीचे सरकार असताना सत्तेत सर्व प्रस्थापित मराठा होते. शरद पवार, अजित पवार, पृथ्वीराज चव्हाण, जयंत पाटील, बाळासाहेब थोरात हे प्रस्थापित मराठे सत्तेत होते. म्हणजे त्यावेळेसही महाविकास आघाडी असतानाही मराठी सत्तेमध्ये होते आणि आताही सत्तेमध्ये मराठेच आहेत. मराठा आरक्षण द्यायचं असेल तर जे सत्तेमधील मराठे आहेत त्यांनीही आवाज उठवला तर 101% काहीतरी विचार होऊ शकतो. ते सत्तेबाहेरचे मराठे आहेत त्यांनी आवाज उठवला काहीतरी होऊ शकतं, पण सत्तेच्या बाहेर असताना ते त्याच बाबा मारतात, सत्तेमध्ये आहेत ते तसंच करतात. एकूणच हा सगळा खेळ मराठ्यांचे पाय मराठा ओढतोय, देवेंद्र नावाचा फडणवीस ओढत नाही. फक्त मला एक मोठा प्रश्न पडतो, यामध्ये देवेंद्र फडणवीसांना नेमकं विलन करायचं प्रयोजन काय आहे? तुम्हाला हे शेवटपर्यंत मित्रांनो कळून जाईल. आणि आंबेडकर साहेब पुढे म्हणतात, त्यांचं जे हे ट्विट आहे ना, हे ट्विट मला खरंच मनापासून आवडलं आणि हे खरंच हे ट्विट विचार करून मित्रांनो पाहण्यासारखं आहे. हा पुढलं आहे, तुम्ही निवडणुकीत या श्रीमंत मराठ्यांचा प्रचार केला आणि त्यांना मतदान केले. तुम्ही गरीब मराठ्यासाठी आंदोलन करत आहात, पण गरीब मराठ्यांना वंचित ठेवणाऱ्या श्रीमंत मराठ्यांना तुम्ही पाठिंबा देत आहात. गरीब मराठ्यांना मूर्ख बनवू नका, हे त्यांचा पुढला पॅरेग्राफ.
बघा मित्रांनो, ज्या निवडणुका आहेत तर जे पहिलं आंदोलन झालं होतं ते लोकसभेच्या पूर्वी होतं, दुसरं आंदोलन विधानसभेच्या पूर्वी, आता हे आंदोलन हे महानगरपालिकेच्या अगोदर. हे तिन्ही आंदोलनं आणि ह्या तिन्ही वेळेस शेतकऱ्याचे कामं हे भरपूर होते. आताही गावोगाव फिरून नाही, आरक्षण जो काही तोडगा आहे तोडगा निघाला पाहिजे, त्यात विषय नाही, पण नेमकं यामध्ये गरीब मराठा नेमकं भेटलंय काय? 2022 सॉरी 23-24च्या पोलीस भरतीमध्ये 2022 पेक्षा कमी मुलं हे मराठा लागलेले आहेत, कारण यांचं EWSचं आरक्षण मित्रांनो निघालं आणि ते आरक्षण निघाल्यामुळं त्या ठिकाणी जे पर्यायी आहेत लिंगायत समाज, मुस्लिम समाज, ते यामध्ये एकटे उरले EWS मध्ये, कारण सगळ्यात मोठा समाज यातनं पूर्ण बाहेर पडला आणि त्यांना एक अलग आरक्षण मिळालं होतं. मग त्यामध्ये लॉस झाला यांचाच, आणि आता हे लॉस नेमकं हे जे आंदोलन आहे याचं जर 50% ही शक्यता असेल तर आज ही पूर्ण समाज रस्त्यावर उतरायला तयार आहे. मग विधानसभेला निवडणूक लढवायची होती, मग त्यावेळेस अचानक माघार का घेतली? आणि रात्री त्यावेळेस जे आसिम सरोदे भेटीला गेले, चर्चा घडल्या आणि त्यानंतर नेमकं सकाळी निर्णय का बदलला, असे अनेक गोष्टी संशयास्पद आहेत. कारण या आंदोलनाच्या वेळेस या आंदोलनासाठी मोटरसायकलीवरती आम्हीच पहिले फिरलो होतो लोकसभेच्या अगोदर. आमच्या लातूरमध्ये पाणी वाटपाचं काम हे आम्ही केलंय स्वतः काळजीनं, लोकांपर्यंत ह्या गोष्टी पोहोचवल्यात. तुम्ही मागचे व्हिडिओ मध्ये काढून बघा, मी त्यावेळेस पाटलांना सपोर्ट केलायच, पण नेमकं आत्ता जे चाललंय ते अतिशय भयंकर आहे. तुम्ही स्वतःला एक प्रश्न विचारून बघा की प्रत्येक वेळेस आंदोलन हे निवडणुकीच्या पूर्वीच का तापतंय, मध्यंतरी शांत का असतंय? याचं उत्तर मला तरी भेटलं नाही, तुम्हाला उत्तर भेटते का बघा. आताही त्यांचा शेवटचा प्रश्न होता, जो आता आपण मुद्दा मांडला तोच मुद्दा आहे त्यांचा. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत तुम्ही श्रीमंत मराठ्यांना पाठिंबा दिला होता, आगामी स्थानिक स्वराज्य संस्थानाच्या निवडणूक तुम्ही पुन्हा तीच भूमिका घ्याल आणि गरीब मराठ्यांना मूर्ख बनवाल का? शेवटला त्यांनी प्रश्नचिन्ह त्या ठिकाणी विचारलेला आहे. हा प्रश्न मी तुम्हाला विचारतोय. जो प्रश्न बाळासाहेबांनी प्रस्थापित केला तोच प्रश्न तुम्हाला विचारतो. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत तुम्ही श्रीमंत मराठ्यांना पाठिंबा दिला होता, आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत तुम्ही पुन्हा तीच भूमिका घ्याल आणि गरीब मराठ्यांना मूर्ख बनवाल का? हा तुम्हाला प्रश्न आहे, ते उत्तर तुम्ही द्यायचं. आणि ज्यांना सपोर्ट केला होता ते कोण आहेत नेमकं, कुणाला सपोर्ट झाला आणि यातून गरीब मराठ्यांना काय मिळालं? आणि शेवटला माझा एक प्रश्न आहे, की गरीब मराठा नेमकं या आंदोलनात मिळालं काय? काही लोक ओबीसी मध्ये गेलेले आहेत, पण तुम्ही हेही बघा त्या ओबीसी मध्ये किती भरणा झाला आहे आणि ओबीसीचं आरक्षण किती आहे, म्हणजे लोक किती आहेत, आणि जे पूर्वी आपल्याला आरक्षण होतं ते आरक्षण किती आहे, त्यामध्ये किती लोक आहेत. ह्या दोन्हीही गोष्टी बघा. अरे आंदोलन यासाठी पाहिजे की जातीवर गणना, जातीवाद जे जातीची जनगणना आहे ते होऊन ओबीसी मध्ये जो अनावश्यक घटक आता सध्या आहे, अदर बॅकवर्ड क्लासेस जो काही पास झालाय, पास केलाय, त्या लोकांना यातनं बाहेर काढून जास्तीत जास्त लोकांना आरक्षण देऊन त्यातनं बाहेर काढून जे काही ओपन संवर्ग आहे याचं आरक्षण कसं वाढवता येईल आणि यांचं आरक्षण कसं कमी करता येईल, ते पण हे जे जे काय आपलं आपण राबवतो स्केल वर्ग, त्यानुसार एखादा वर्ग आपण ओबीसी मध्ये आणला, त्याला उन्नत बनवलं, त्याचं उत्पन्न वाढलं, त्यांना त्यातनं बाहेर काढणं काम हे सरकारचं, तुमचं यासाठी आंदोलन पाहिजे. जातवार गणना करा, अनावश्यक जे जाती आहेत त्या जाती बाहेर काढा, ते जात उन्नत आहे ते बाहेर काढा, आणि जे काही खुल्या प्रवर्गाला किंवा EWS जे आरक्षण आहे जर तो जर कोटा वाढवा, त्याची क्षमता वाढवा, त्यासाठी आंदोलन असायला पाहिजे. म्हणजे आंदोलनं होतात का, काय होतात हे कळत नाही. आता दिवस हे कामाचे आहेत. हा सप्टेंबर महिना, ऑक्टोबर महिना सोयाबीन, मूग, उडीद काढ्या दिवसात, यामुळे तर शेतकऱ्यांनी शेताकडे नाही बघितलं तर वर्षभर खायचं काय, हा एक मोठा प्रश्न पडतो मित्रांनो. भावनेमध्ये हरवळून जाऊ नका, लहान लहान विचार करा, तुम्हाला ऑटोमॅटिक या गोष्टी कळून जातील. तुमचं एकूणच या विषयावरती मत काय नक्कीच कळवा, व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मराठ्यांना आरक्षण, आम्हाला आरक्षण मिळावं, पण जे आहे ते आरक्षण सफिशियंट आहे, याची फक्त थोडीशी वर्ग क्षमता थोडी वाढवून आणि काही अजून कुठल्या योजना येईल त्या योजनेकडे लक्ष द्यावं, एवढीच आमची प्रामाणिक इच्छा आहे. तुमचं मत नक्कीच नोंदवा, व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, जय हिंद, वंदे मातरम.